बाळा, आज आपण मणी वापरून मोजणी करणार आहात. इथे 5 मणी आहेत. आता ते मोज. 1, 2, 3, 4, 5. 5 मणी झाले. खूप छान. आता आणखी 3 मणी घे आणि ते मणी एकत्र कर. एकत्र किती मणी झाले ते सांग. 6, 7, 8. 8 मणी झाले. अच्छा, आता बोटावर मोज. बोटावर कसे मोजतो ते पाहू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8. छान. आता कागदावर 5 अधिक 3 लिहून उत्तर शोध. 5 अधिक 3 झाले 8. उत्तर आहे 8. दुरुस्त. गणित खेळायचं किती मजेदार आहे ना? हो, मणी वापरून आणि बोटावर मोजून गणित शिकायला खूप मजा येते.